मी आज करते हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य हे बघा, लसूण, बघा जिरी, मोहरी हे टाकलं आहे मी फोडणीला. हे बघा, ही आहे हरभऱ्याची भाजी, मी धुवून घेतली आहे. त्याच्यावरती लोक दवा मारित आहेत. बघा, ही आता याच्यात टाकते. ही आता उलटी पालटी केली आहे, परतून घ्यायची. हे बघा, याच्यात ही टाकते आता वाटलेली हिरवी मिरची. हिरव्या मिरचीच्या नंतर हा शेंगदाण्याचा कूट. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं शिजायला. बाजरीची भाकर आणि हरभऱ्याची भाजी छान लागते खायला. बघा, आता मी ह्या भाजी शिजवण्यासाठी पाणी घालते. वाटलेल्या मिक्सरमध्ये मिरची वाटलेली ना, त्यात ओतते. ही भाजी शिजायला खूप उशीर लागतो. भाजी शिजताना झाकण नाही ठेवायचं, मग ती ना हिरवी नाही होत. मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी शिजताना कधी झाकण नाही ठेवायचं, हाय असा हिरवा कलर राहतो त्या भाज्यांना. आता हे बघा, माझी हरभऱ्याची भाजी शिजली. आता मस्त भाकरी करते. हे बघा, ही आमची भाजी. हे बघा, मी आज असं जेवण बनवलंय. आज मी आले होते स्पेशल माझ्या आईवडिलांना भेटायला. हरभऱ्याची भाजी, मसाले भात, अळूची वडी, मिरची आणि बाजरीची भाकर. या जेवायला. बाय.